विचारा विचारा.
नाही ते गेले आहेत अंडे मागते ते भैया, ते भैया आले ते अहमदपूरचे.
अहमदपूरचे म्हणून सांगा.
हम्म. आहेत होय. कसं करायचं भैया?
अगोदर एक पंचवीस रुपये आहेत त्यांच्याकडं.
हा म्हणाला किती पाहिजे तुम्हाला?
किती आहेत तेवढे द्या, सगळे द्या, जेवढे असतील तेवढे द्या.
जास्त अंडे पाहिजे मग भैयाला.
अरे बापरे, हिला किती हे झाले हो, डोळ्याला चावलंय की
ठेवू का?
कोंबडीला चावलंय का? ह्या दुसऱ्या कोंबडीनं मारलंय वाटायला बघा.
ते कोंबडी मारतात.
हा, पिल्ल्यासाठी करायला बरं का तिनं. हिचे पिल्ले तुम्ही बहुतेक हिला लावलेत वाटतं.
ते पिल्ले मारून गेले. भैया हा मला आजच कोंबडी बसवायच्या, त्याच्यामुळे आई म्हणाल्या नको अंडी देऊ.
अरे पिल्ले काढले का? काढून हे करा बरं,
नाही काढायला टोचा मारते तिनं मला.
थोडा उचला की जरा. अगोदर बी काढलो होतो मी, म्हणजे हिचा व्हिडिओ केला होता त्यावेळेस अंडे ठेवले होते त्यांनी. अरे निघाले की हो का,
अरे पिल्ले निघाले.
छान निघालेत बघा.
हम्म.
थांबा थांबा, बघा ही अंड, हा त्या त्या अंड्यात काय का बघा,
पिल्लू निघाले आता तर.
निघाले का
हम्म.
व्यवस्थित आहे का मेले काय माहित,
नाही निघते आता ते. ते कोंबडी काढते टोचा मारून.
व्यवस्थित निघते ना. दोन निघाले तर छान आहेत बघा.
हम्म. ते लहान आहे, छानच असणार.
<laughs> हा ठीक आहे. एवढेच आहेत का? बोलवा बरं जरा.
नाही एवढे.
आव आव आव. विकायचेत का कोंबडा कोंबडी काय?
कोंबडे विकायचे
कोंबडा कसं सांगला लाव
हजार रुपये.
कोंबड्याचे?
हा हजार बाराशे.
दोन दिसलेत की
नाही चार आहेत तिकडं.
कोंबडे का?
कोणता विकणार आहे, लाल का?
कोणते पण चार मधून
हो का?
घेणार आहो का तुम्ही?
नाही, विचारालो अगोदर, तुम्ही जास्त चांगला लोक.
मी भैयाचा नंबर देते, नाही तर आईचा नंबर.
नाही, आहे तुमच्या आजीचा नंबर आहे. त्यांना फोन केला होता, त्यांनी फोनच उचलले नाहीत माझा.
तब्येत हम्म.
त्यावेळेस ती कोंबडी बसवल्या होत्या त्यांनी.
हे वाली.
हां, ती छोटीवाली आता जे पिल्ले काढलेत का त्यावेळेस बसवून काहीतरी थोडे दिवस झाले होते.
हा हा.